नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे तेवीस विद्यार्थ्यांना मिळणार शाळेच्या पहिल्या दिवशी पाठ्यपुस्तकं. आगामी शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देण्याचं नियोजन सुरू आहे. शिक्षण विभागाकडून शिरोळ तालुक्यातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत पाठ्यपुस्तकं यंदाही दिली जाणार आहेत. तर विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचंही नियोजन करण्यात येत आहे. मराठी, उर्दू, इंग्रजी व कन्नड माध्यमातील तेहतीस हजार पाचशे तेवीस विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं उपलब्ध होऊ शकतात. या योजनेमुळं पालकांची चिंता मिटणार आहे. शिक्षण विभागाच्या वतीनं पात्र विद्यार्थ्यांसाठी मोफत पाठ्यपुस्तकं योजना राबवली जात आहे. या योजनेमुळे पालकांना दिलासा मिळत आहे. शैक्षणिक खर्चाच्या बचतीमध्ये भर पडत आहे. गतवर्षीप्रमाणे यंदाही विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षण विभागाकडून नियोजन सुरू आहे. पहिल्याच दिवशी पुस्तके उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न देखील सुरू आहेत. शिरोळ तालुक्यात इयत्ता पहिली ते आठवीतील अंदाजे तेहतीस हजार पाचशे तेवीस विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं उपलब्ध होऊ शकतात. यामध्ये मराठी, उर्दू, इंग्रजी, कन्नड माध्यमांचा समावेश आहे. विद्यार्थी संख्येनुसार त्या त्या शाळांना पुस्तकं मिळणार आहेत. शिक्षणावरील वाढत्या खर्चामुळे पालकांना नियोजन करताना कसरत करावी लागते. मोफत पाठ्यपुस्तकं व गणवेशामुळे दिलासा मिळतोय. शिक्षण विभागाच्या या योजनेमुळे पालकांचा आर्थिक भार कमी होत असला तरी विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी पालकांबरोबर शाळांना देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे शाळा समित्या आणि मुख्याध्यापक, शिक्षक यांनी पालक बैठकीतून नियोजन करणं गरजेचं आहे, तरच शाळांची गुणवत्ता वाढणार आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.